नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Sadhan Shetkariमध्ये. आज दिनांक 16 मार्च 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्याचबरोबर पावसात भिजलेल्या कापसाला सुद्धा बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये चांगला बाजारभाव मिळताना दिसत आहे. कुठल्या बाजार समितीत कापसाला काय बाजारभाव मिळाला, संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज झालेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती, आवक 79 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7550 रुपये आणि सर्वसाधारण दर 7275 रुपये. त्यानंतर सावनेर जिल्हा नागपूर, आवक 3500 क्विंटल, कमीत कमी दर 7300 रुपये, जास्तीत जास्त दर 7350 रुपये आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये. त्यानंतर भद्रावती, आवक 165 क्विंटल, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7800 रुपये आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आष्टी जिल्हा वर्धा, कापूस AKH4 लांब स्टेपल, आवक 725 क्विंटल, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये. त्यानंतर पांढरकवडा कापूस AKH4 मध्यम स्टेपल, आवक 351 क्विंटल, कमीत कमी दर 6620 रुपये, जास्तीत जास्त दर 7650 रुपये आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मारेगाव कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 854 क्विंटल, कमीत कमी दर 7050 रुपये, जास्तीत जास्त दर 7750 रुपये आणि सर्वसाधारण दर 7450 रुपये. त्यानंतर पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 988 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7450 रुपये, कमीत कमी दर 6950 आणि सर्वसाधारण दर 7315 रुपये. त्यानंतर अकोला कापूस लोकल, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 7650 रुपये, जास्तीत जास्त दर 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर 7825 रुपये. त्यानंतर बोरगाव मंजू जिल्हा अकोला, 88 क्विंटलची आवक, कमीत कमी दर या ठिकाणी 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 8189 रुपये आणि सर्वसाधारण दर 8094 रुपये. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर, आवक 319 क्विंटल, कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7640 रुपये आणि सर्वसाधारण दर 7450 रुपये. त्यानंतर बाजार समिती मानवत, आवक आहे 4850 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 7950 रुपये आणि सर्वसाधारण दर 7900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 3100 क्विंटलची, कमीत कमी दर 7150 रुपये, जास्तीत जास्त दर 7975 रुपये आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये. त्यानंतर काटोल आवक आहे 101 क्विंटल, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7450 रुपये आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये. त्यानंतर हिंगणघाट वर्धा जिल्हा आवक 8000 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7845 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक आहे 47 क्विंटल, कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत जास्त दर 7600 रुपये आणि सर्वसाधारण. पुलगाव 4700 क्विंटलची आवक, जास्तीत जास्त दर 7775 रुपये, कमीत कमी दर 6200 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक 2200 क्विंटल, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7840 आणि सर्वसाधारण दर 7700. त्यानंतर नरखेड कापूस नंबर 1 आवक 240 क्विंटल, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.